जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरासह परिसरात तालुक्यात मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र राज्यात विक्रीस बंदी असलेला विमल गुटख्याची तस्करी होत असल्याबाबतची तक्रार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश संघटक सचिव शांतीलाल साळी यांनी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्याकडे केली असून, त्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी शहादा शहरातील प्रतिष्ठित राजेंद्र अग्रवाल व त्यांच्यासोबत असलेले नावेद मेमन यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात शहादा पोलिसांना आदेशित केले असून, त्या अनुषंगाने शहादा पोलिसांनी शहरातील छोट्या मोठ्या विमल गुटखा विक्री करणाऱ्या दुकानदारांवर कारवाई केली, परंतु मुख्य गुटखा विक्रेते तस्कर हे फरार असल्याचे शहादा पोलीस सांगत असून, परंतु हे विमल गुटखा तस्कर खुलेआमपणे शहादा शहर परिसरात विमल गुटख्याची मोठ्या प्रमाणावर तस्करी करीत असल्याचे शांतीलाल साळी यांनी निदर्शनास आणून दिल्यानंतर देखील ते शहरातून फरार असल्याबाबतचे तक्रारदार यांना सांगण्यात येत असून, सदर मोहन गुटखा तस्करांवर गुन्हा देखील दाखल केला असून, परंतु हा पोलिसांच्या ताब्यात का येत नाही असा प्रश्न राष्ट्रवादीचे महाराष्ट्र प्रदेश संघटक सचिव शांतीलाल साळी यांनी केला आहे. तसेच या आरोपींवर गुन्हा दाखल असताना देखील या शहादा शहरात फिरत असल्याचे आढळून आले आहेत, परंतु पोलीस हे आरोपी फरार असल्याचे सांगत असून शहरात सदर आरोपी फिरत असल्याचे दिसून आले असून यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. सदर व्यक्ती हा नगरपालिका व जिल्हा परिषदेच्या निवडणूक अनुषंगाने शहादा शहरात फिरत असतानाचा आढळून आला असताना देखील त्यावर शहादा पोलीस कारवाई करत नसल्याबाबतची तक्रार शांतीलाल साळी यांनी केली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी राजेंद्र अग्रवाल व नावेद मेमन यांच्यावर अटकेची कार्यवाही न झाल्यास आंदोलन करण्यात येणार असल्याचे शांतीलाल साळी यांनी सांगितले आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शहादा शहरामध्ये विमल गुटखा विक्री राजरोसपणे सुरू आहे. या संदर्भात आम्ही शहादा पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी पण केल्यात, तोंडी तक्रारी केल्यात. त्यांनी त्याकडे दुर्लक्ष करत आहेत असं लक्ष आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त साहेब यांच्या निदर्शनास आणून दिले. त्यानंतर त्यांनी सांगि दिलेल्या आदेशाप्रमाणे योग्य ते कारवाईच्या दिशेने पाऊल पण उचलले गेले, परंतु ते जे विमल तस तस्कर जे आहेत राजेंद्र अग्रवाल आणि नावेद मेमन हे दोन लोक फरार दाखवलेत ह्या लोकांनी, जेणेकरून ते शहाद्यामध्ये फिरत होते. शहाद्यात काल सकाळपर्यंत ते शहाद्याला होते आणि परवापर्यंत तर ते शा परवा तर शहाद्या शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांना भेटले, स्वतः नगरपालिकेला उमेदवारी करणार म्हणून त्यांच्या वार्डात प्रचारासाठी सुद्धा फिरलेत, नगरपालिकेच्या आवारात फिरलेत, वेगवेगळ्या भागामध्ये फिरले. त्या ठिकाणी सी सी टी व्हीचे कॅमेरे बसले आहेत, त्या ठिकाणी फुटेजमध्ये सुद्धा ते आलेले असावेतच, त्याच्यात शंका नाही आहे. तरी आम्ही या गोष्टी वारंवार शहादा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिल्या, तरी देखील ते म्हणतायत की आम्ही तपास करतो, हे करतो, हे असं आहे तसं आहे, एक समाधानकारक उत्तर आम्हाला देत नव्हते. आणि शेवटी आम्हाला असा एक संशय, आज रोजी ते तो फरार आहे शहादा शहरातून आरोपी, तर पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत ते आणि आरोपी हे एकमेकांच्या संपर्कात असून आरोपीला फरार होण्याची एक मोठी संधी मिळाली असा आमचा एक संशय आहे. तरी माननीय श्री श्रवण दत्त साहेबांना आमची विनंती आहे की आपण स्वतः या प्रकरणात लक्ष घालून आरोपीला तात्काळ अटक करावी, अन्यथा आम्हाला ह्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल, ही विनंती. ज्या दुकानदाराकडे रेड करण्यात आली त्या छोट्या दुकानदाराने चौकशी अंती सांगितलं की राजेंद्र मेहलाल अग्रवाल आणि नावेद मे रहीम मेमन या लोकांकडनं मी माल घेतला आहे, अशा प्रकारच्या नोंदी देखील पोलीस स्टेशनला झालेल्या आहेत. परंतु तरी देखील त्या माणसांवर कुठली कार्यवाही होत नव्हती. मग त्या संदर्भात जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री श्रवण दत्त साहेब यांची आम्ही प्रत्यक्ष भेट घेतली, त्यांच्या निदर्शनास आणून दिलं आणि तात्काळ दोन दिवसात कारवाईला सुरुवात झाली. परंतु फक्त आम्हाला असं वाटतं की आदरणीय एस पी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त साहेब यांना देखील चुकीच्या पद्धतीने सांगून ही कार्यवाही हे फक्त लोटत आहेत असं आम्हाला वाटायला लागलंय. कारण जर या लोकांनी त्यांच्यावर तात्काळ कारवाई केली नाही, राज राजेंद्र मेहलाल अग्रवाल आणि आरोपी दुसरा नावेद रहीम मेमन या लोकांना अटक केली नाही तर आम्हाला पुन्हा एकदा एस पी साहेबांना भेटून घ्यावं लागेल किंवा रोडावर उतरावं लागेल. कारण याच्या विमल गुटख्या विमल गुटख्यामुळे बऱ्याचशा आजाराने लोक या भागामध्ये त्रस्त आहेत, असे सगळे पुरावे सिव्हिल हॉस्पिटलकडनं आम्ही घेतलेले आहेत. तरी तात्काळ त्यांना अटक करावी ही विनंती.